नमस्कार माऊली.
हा नमस्कार मोदी बोला.
काही नाही माऊली, आजची जवळपास बावीस तारीख आलेली आहे आणि जे पुनर्नियुक्तीचे आदेश आहे अद्याप कोणी कोणाचं जबाबदारी स्वीकारत नाही आहे.
हां.
प्रत्येक आस्थापना म्हणते की आम्हाला वरून आदेश नाही आला, आम्ही तालुका स्तरावर गेलो तर तालुका स्तरावरचे म्हणतात की आम्हाला जिल्ह्याकडून काही आलं नाही. नेमकं तीस तारीख शेवटची दिलेली आहे आणि आजची बावीस तारीख येऊन ठेपलेली आहे. जवळपास आठच दिवस बाकी आहेत. मग या आठ दिवसात नेमकं काय घडणार आहे किंवा आपण
तर मी हा विषय गेले एक महिना झाला मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हापासून जी आर निघाला तेव्हापासून की आपली संघटनेमधील जे पदाधिकारी आहेत किंवा बाकीची मंडळी आहेत या सगळ्या प्रत्येक माणसाने सक्षम अशा पद्धतीने नेतृत्व नियोजन करून सगळ्यांनी मिळून एका एका स्ट्रोकमध्ये जर जिल्हाधिकारी असतील किंवा मुख्यमंत्री व कौशल्य विभाग असेल किंवा आरोग्य विभाग असेल त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे.
हं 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 हं
आणि त्या ठिकाणी जी अडचण येते त्या ठिकाणचं जर तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप घेता येईल ना सर. जर आम्हालाच काय आम्हालाच काय माहीत नाही पडलं तर कसं शक्य आहे?
म्हणजे म्हणजे जिल्हा पातळीवर जे काही रोजगार कौशल्य विभाग आहे किंवा सहाय्यक सहाय्यक आयुक्त आहेत यांच्यासोबत जिल्हा कमिटीने चर्चा करायची. तिथं जे काही अडचण आली तेव्हा नेतृत्व मंडळीसोबत आम्ही सल्ला मसलत करून पुढील तोडगा तुम्ही काढणार आहे.
हो हां हो बरोबर. पण तुम्ही त्याचं त्याची माहिती तरी आम्हाला तुम्ही दिली पाहिजे ना.
नक्कीच माऊली, सर्व प्रशिक्षणार्थी नेमकं म्हणजे आता शेवटच्या टप्प्यात नेमकं काय करायचं आठ दिवसात?
आता मी अल्टिमेट आज बावीस तारखेची दिलेली आहे की जर समजा सांगली, सोलापूर, कोल्हापूर सह महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांना जर जॉईनिंग नाही करून घेतलं तर आम्ही उपोषण करणार असं सांगितलं होतं.
हं
पण समस्या ज्या आहेत, कुठल्या जिल्ह्यातल्या समस्या निघाल्या आहेत त्या किंवा नाही निघाल्या त्या, या संदर्भातली माहिती किंवा त्यातला डाटा जर आम्हाला मिळाला तर त्या अनुषंगाने आम्हाला बोलता येईल.
बरोबर. अच्छा.
मग आता आमच्याकडे काहीच नाही आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जर समजा जॉईनिंग होत असेल, सोलापूर जिल्ह्यात होत असेल तर तिथले अधिकारी येऊन आम्हाला सांगतील की बाबा इथलं आमचं झाले तर मग तुम्ही उपोषणाला का बसले, असं होणार ना.
हं.
तर तर मला जे हां
आता काल काल आपण बघितलं की आपले जिल्हाध्यक्ष आणि अतिशय कार्यतत्पर जिल्हाध्यक्ष असलेले निलेश वसावे सर आहेत, त्यांनी शिक्षकांचा सुद्धा रुजू आदेश काढण्यासाठी जे प्रयत्न केले ते खरोखर अभिनंदनीय आहे.
हां
तशाच
नाही सर, तसे तसे सगळीकडेच परिस्थिती आहे, पण तुमचा ग्रुप तयार झाल्याशिवाय या गोष्टी होणार नाहीत.
नाही नाही जसं निलेश वसावे सरांनी शिक्षकांचा हे आदेश काढलेला आहे, आदेश काढण्यासाठी जी काही म्हणजे कार्यतत्परता दाखवली आहे.
हां त्यांचं ते संघटना आहे तिथं सर, संघटना मजबूत झाली, नेतृत्व चांगलं झालं, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य होतात ना सर.
हम्म हम्म. आणि माऊली जर समजा आपण त्याचा रेफरन्स देऊन की बा या या जिल्ह्यात असे असे जॉईनिंग झाले.
हो ना, मग तेच तेच. आणि तुम्ही काय करायचं आहे की जर समजा तिथले अधिकारी जर फोन काढू देत नसतील तर रेकॉर्डिंग चालू ठेवून हां तुम्ही बोललं पाहिजे ना सर.
हो.
तुम्ही
अच्छा अच्छा अच्छा.
त्या ठिकाणचं माहिती जी काय आहे तुम्ही द्यायचा प्रयत्न करा, शंभर टक्के यश प्राप्त होऊन जाईल.
जेवढी ताकद लावता येईल तेवढी लावून प्रत्येकाला कुठं काय अडचण वाटली तर आज संदर्भात तुम्हाला कुठली काय अडचण आहे ते संदर्भात माहिती द्या, मी त्या पद्धतीने नियोजन करतो.
हां हां ठीक आहे ना माऊली, कारण की
माझ्या माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत मी शंभर टक्के करतो ना सर.
हां नाही, परंतु कसं आहे म्हणजे आता आठ दिवस येऊन ठेपलेले आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे.
त्यात काय हां
कोणी म्हणते आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे का, कोणी कोणी म्हणते आता सगळ्या गोष्टी म्हणजे वेळेवर ठरणं आठ दिवसात.
सर मी काय म्हणतो सर, एकटे जाण्यापेक्षा दोन दिवसामध्ये तुम्ही पन्नास लोकांचा ग्रुप तयार करा आणि पन्नास लोक एकत्र मिळून जा ना सर तुम्ही.
हां हां ठीक आहे सर, नक्कीच आम्ही जे आमचे संबंध
पन्नास प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास माणसं तर तयार करून मला फोन करा, पाठवा, कागद पाठवा, लिस्ट पाठवा, पन्नास लोकांचे नंबर पाठवा, मी बाकी नियोजन करतो माझ्या पद्धतीने.
हं ठीक आहे, नक्कीच माऊली, आम्ही या संदर्भात सर्व प्रशिक्षणार्थी जे आमच्या जिल्ह्यातील आहेत त्यांच्यासोबत आणि
सर्वांना सांगा सर, तुम्ही आज संध्याकाळी सहा वाजेपासून मला द्या. मी गुरुजी चॅनलवरती पण संध्याकाळी लाईव्ह येणार आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वांना तुमच्या बी चॅनलवरती लाईव्ह येतो मी.
ठीक
तुम्हाला पण सांगतो की आपल्याला माझी विनंती आहे, दिवस कमी आहेत, बावीस तारीख आहे, बघता बघता आठ दिवस निघून जातील,
हां ठीक आहे ठीक आहे माऊली.
परत आणि दोन सुट्ट्या लागतील त्यामध्ये.
हो हो
तर ते उर्वरित दिवसामध्ये जी काय अडचण आहे तर त्या ठिकाणची प्रॉब्लेम जो आहे तो संपून घेऊन आपण सर.
नक्कीच माऊली, धन्यवाद माऊली, एवढी माहिती दिली तुम्ही.
आपल्या तुम्हाला कुठं लागली मदत तर मला फोन करा डायरेक्ट. माझा नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी नंबर आहे, त्या फोनवरती फोन करा, संपर्क करा, मी करून देतो.
हो ठीक आहे ठीक आहे, नक्कीच माऊली, कुठं अडचण आली तर आम्ही तुमच्यासोबत संपर्क करणार संपर्क करतो.
ओके, शंभर शंभर टक्के शंभर टक्के हो.
हो ठीक, धन्यवाद.